इथे बघा, एका ताटामध्ये मस्त असा बारीक स्वच्छ धुवून पालक चिरून घेतलेला आहे. इथे मी एक जुडी पालक घेतलेला आहे. आता आपण मस्त असा कुरकुरीत पालकाचा पदार्थ पाहणार आहोत. इथे आपण एका वाटीमध्ये हिरवी मिरची, जिरे, लसूण, कोथिंबीर आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. या घेतलेल्या साहित्याचं आपण मस्त असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि याचं एक मस्त असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. नमस्कार, मी सोनाली, तुम्हा सगळ्यांचं मनापासून माझ्या स्वाद चॅनलवरती स्वागत करते. तर हे सगळं घेतलेलं साहित्य आपण मिक्सरवरती वाटून घ्यायचं आहे. इथं आपण पाण्याचा एकही थेंब न वापरता कुरकुरीत अशी आपली पालकाची रेसिपी बनवतोय, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, चॅनेलवर नवीन आहात तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. तर इथे आपण वाटण जे तयार करून घेतलेलं आहे ते या पालकामध्ये घातलं. आता यामध्ये घालूया धने जिरे पावडर. तर इथे मी धने जिरे पूड घातलेली आहे. आता बाकीचे सुद्धा सगळे मसाले यामध्ये घालायचे आहेत. घालूया आपण यामध्ये थोडेसे तीळ. तीळ घातल्यानंतर घालायचा एक चमचा ओवा. ओवा हातावरती क्रश करून घालायचा, म्हणजे आपल्या या पदार्थाला ना ओव्याचा अगदी मस्त असा सुगंध येतो. बघा, भन्नाट अशी रेसिपी बनते मंडळी, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता यामध्ये घालायचं चवीपुरतं मीठ. आता हे सगळे घातलेले मसाले जे आहेत ते सगळे या पालकाला व्यवस्थित असे चोळून घ्यायचे आहेत. बघू शकता, हे सगळे घातलेले मसाले या पालकाला व्यवस्थित असे चोळून घ्यायचे आहेत. बघा, आता यामध्ये आपण जराही पाणी न वापरता इथं आपण मस्त असे पालकाचे कुरकुरीत असे एकही थेंब पाण्याचं न वापरता कुरकुरीत भजे कसे बनवायचे ते तुमच्यासाठी मी रेसिपी घेऊन आलेली आहे. आता श्रावण महिना चालू झालेला आहे. श्रावण म्हटल्यानंतर मस्त असं थंडगार रिमझिम पाऊस पडत असतो, तर थंड अशा वातावरणात गरमागरम काहीतरी खायची इच्छा असते आपली. तर पावसाळी स्पेशल मस्त असे गरमागरम कुरकुरीत असे पालकाचे भजे कर-, करायचे आहेत. तर त्यासाठी इथं आपण मस्त मसाले सगळे पालकामध्ये मिक्स करून घेतले. आता यामध्ये घालूया दोन चमचे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ नसेल तर ज्वारीचं पीठ वापरलं तरी काहीच हरकत नाही. आणि आता यामध्ये घातलं लागेल तसं इथं आपण बेसन पीठ घालायचं आहे. तर बघू शकता पालकामध्ये भरपूर असं पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे हाताने ज्यावेळेस आपण पालक असं व्यवस्थित मसाले चुरून घातले त्या पालकामध्ये तर त्यातलं पाणी रिलीज व्हायला, पालेभाज्यांमध्ये भरपूर असं पाणी असतं. तर पालकाचे भजे बनवण्याच्या भरपूर पद्धती आहेत, या पद्धतीने सुद्धा एकदा नक्की भजे ट्राय करा. तर इथे मला एक वाटी पीठ लागलेलं आहे, तर त्यामध्ये मी एक वाटी पीठ थोडं थोडं करून मिक्स करते. तर पीठ मिक्स करायचं ते हातानेच, चमच्याने याला मिक्स करायचं नाही, हातानेच आपण मिक्स करतो हे पीठ. तर बघू शकता इथे मी एक वाटी पीठ या एक जुडी पालकासाठी वापरलेलं आहे. याचेसुद्धा भरपूर भजे बनतात. तर इथे पीठ मिक्स करून झालेलं आहे. आणि हो, हिरवी मिरची आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखट जरी वापरलं तरी काहीच हरकत नाही. तर बघा, जेवढे या हातावरती बोटांवरती दोन बोटांवरती जेवढं पीठ बसतं तेवढंच पीठ आपण या तेलामध्ये सोडायचं आहे. तर तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. तर इथे आपण छोटे छोटे भजे सोडून घ्यायचे आहेत. बघा मस्त. ज्यावेळेस आपण पाणी न घालता भजे बनवतो ना ते अगदी थोडे छोटे छोटेच करायचे. का सांगते तुम्हाला, अगदी ते कुरकुरीत खायचे असतील ना तर त्याला छोटे छोटेच सोडावे लागतील, कारण जर आपण जाड भजे सोडले तर ते भजे कुरकुरीत होणार नाहीत. आणि हो, आणखीन सुद्धा आपल्या कुरकुरीत रेसिपी आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेल्या आहेत, त्याच्या सगळ्या लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर तेल मस्त असं गरम झालेलं आहे, बाहेरसुद्धा अगदी गारेगार पाऊस चालू झालेला आहे आणि घरामध्ये बनतायत ते कुरकुरीत भजे. तर मंडळी, माझ्या सगळ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. तर इथे बघू शकता भज्याचे दोन प्रकार मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. एक तर ते कुरकुरीत घोसाळ्याचे भजे कसे बनवायचे ते सांगितलेले आहेत, त्यामध्ये सुद्धा सगळ्या अशा भरपूर टिप्स मी तुम्हाला शेअर केलेल्या आहेत आणि कुरकुरीत स्मॉल पकोडे भजेसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर बघा उलट फुलट करून आपले इथं मस्त असे कुरकुरीत असे गरमागरम पालकाचे भजे तयार झालेले आहेत. ताटामध्ये काढून घेऊया.
आवाज बघा तुम्ही.
बघा आवाज दाखवते तुम्हाला, अगदी खणखणीत असा कुरकुरीत आवाज येतोय. आणि बाकीचे सुद्धा सगळे भजे आपण या पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत. एक वाटी पिठामध्ये किंवा एक जुडी आपल्या पालकामध्ये भरपूर असे भजे होतात. तीन ते चार माणसं आरामात खातील एवढे भजे होतात. हे बघा आपले इथे सगळे भजे तळून तयार झालेले आहेत. मिरची बरोबर गरमागरम भजे खायला खूप भारी लागतात. बघा कुरकुरीत आणि आतून सुद्धा मस्त असे खुसखुशीत इथे आपले पालक पकोडा भजे तयार झालेले आहेत. माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हो, चॅनेलवर नवीन आहात ना व्हिडिओला लाईक शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. चला मंडळी, पुन्हा भेटूया की अशाच एका छानशा साध्या सोप्या आणि क्रिस्पी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.